पाहिलं तर मी क्रीडाईच्या अध्यक्ष श्री संग्राम पाटील, त्यांचे सर्व सहकारी, त्यांना मनापासून धन्यवाद देतो की छत्रपती संभाजीनगरमध्ये इतके चांगले प्रोजेक्ट त्यांनी या ठिकाणी आणले. सर्व ग्रुप इतका चांगला आहे क्रेडाईचा की शहरामध्ये सर्वांना, म्हणजे बाहेर गावाहून लोक इथे यायला लागले छत्रपती संभाजीनगरमध्ये. आणि क्रेडाईच्या बांधलेलं काम इतकं आवडलं की काही काही ठिकाणी दोन दोन बी एच के, तीन बी एच के, पाच बी एच के, काही ठिकाणी सात बी एच के, या अशा पद्धतीचं एकदम चांगलं काम क्रेडाईच्या माध्यमातून या ठिकाणी झालं. खरंच त्यांना मी छत्रपती संभाजीनगरच्या वतीने त्यांचे अध्यक्ष श्री संग्रामजी, त्यांचे जमीनदारजी, त्याचबरोबर नावंदरजी, त्याचबरोबर चौधरीजी, ते सर्व लोक या या ठिकाणचे क्रेडाईचे जेवढे बी आहे त्यांना मी मनापासून धन्यवाद देतो. असंच सातत्याने क्रेडाईच्या माध्यमातून चांगले डेव्हलपमेंट याच्यापेक्षा अजून चांगले करावं अशी त्यांना नम्रतेची विनंती करतो. तुम्हाला शुभेच्छाही देतो. फार चांगलं काम केल्याबद्दल संभाजीनगरच्या वतीने आपल्याला आपला सर्वांचं अभिनंदन.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.